हाय, मी स्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हा कुठल्याही रेसिपीचा व्हिडिओ नाही आहे, पण एक छान छोटीशी गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. काय होतं, थंडीमध्ये ना खूप केस गळायला लागतात, म्हणून साधारण एखाद महिन्यापासून मी एक घरगुती उपाय करते आहे आणि त्याचा मला खरंच खूप छान अनुभव आला. म्हणून असं वाटलं की तुमच्याबरोबरही हा घरगुती उपाय शेअर करावा, म्हणजे तुम्हाला ज्यांना कोणाला केस गळत आहेत त्यांनाही त्याचा फायदा होईल. तर माझ्या गॅलरीमधल्या एका कुंडीमध्ये ना कोरफडीची खूप झाडं आहेत. साधारण एखाद महिन्यापासून मी ही गोष्ट करते आणि मला माझ्या केसांमध्ये ना खूप छान फरक जाणवला. आजही माझा हे व्हिडिओ वगैरे करायचं काही ठरलेलं नव्हतं, त्यामुळे या पानाचा जो कडेचा काटेरी भाग असतो तो वरचा एक पानाची लेअर मी काढून घेतली आणि नंतर ठरवलं चला तुमच्याबरोबरही ही शेअर करते. तर या पानाचा जो गर आहे ना तो मी असा चमच्याने एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. मिक्सरमधून फिरवून घेतलं ना की याची छान पेस्ट होते. अगदी काही वेगळ्या गोष्टी वापरणार नाही आहे, अगदी घरातल्याच गोष्टी वापरणार आहे ज्या आपल्याला सहज उपलब्ध असतात. कोरफडीचा हा जो गर आहे ना तो आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी अगदी मस्त काम करतो. हा कोरफडीचा गर आहे ना अगदी नॅचरल मॉइश्चरायझरचं काम करतो. अंघोळीच्या दहा पंधरा मिनिट आधी जर हा थोडासा गर चेहऱ्याला लावून मसाज केला ना तर स्किन अगदी नॅचरली हायड्रेट होते. तुमच्या घरी असं जर कोरफडीचं झाड नसेल तर एखादं कोरफडीचं झाड नक्की लावा. आतापर्यंत साधारण तीन चार वेळेला मी हा उपाय केलेला आहे, पण तेव्हापासून माझं केसांचं गळणं थोडं कमी झालं आहे. केसांना मस्त चकाकीही आलेली आहे. आता पानाला असलेला थोडासा गर हाताला चोळून घेते, कारण स्किनसाठी कोरफड चांगली, अगदी नॅचरल मॉइश्चरायझरचं काम करतं. आता यामध्ये मी दोन चमचे खोबऱ्याचं तेल घालते आणि एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घालते. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मी आणून ठेवलेली आहे, त्यामुळे माझ्याकडे नेहमीच असते. केसांसाठी, स्किनसाठी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल केव्हाही चांगली. व्हिटॅमिन ईमुळेही केसगळती थांबते, केसांमधला कोंडा कमी होतो आणि केसाची वाढही छान होते. पण जर तुमच्याकडे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल नसेल तर अगदी अडून बसू नका, फक्त कोरफड आणि खोबऱ्याचं तेल जरी लावलं ना तरी खूप छान इफेक्ट येतो. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी हे वाटीत वगैरे काढलं नाही, तर मी नेहमी हे मिक्सरच्या भांड्यातूनच केसांना लावते, खूप अगदी भांडी भरवत बसत नाही. तर हे थोडंसं असं चिकट आहे. काय करायचं, आंघोळ करायच्या साधारण दोन तास आधी केसांच्या मुळांना हे मिश्रण आहे ना अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं आणि छान मसाज करायचा. माझे केस थोडे छोटे आहेत म्हणून मी हे प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे एक पान घेतलं, दोन चमचे खोबरेल तेल आणि एक कॅप्सूल घेतली आहे. पण तुमचे केस थोडे मोठे असतील तर तुम्ही दुप्पट प्रमाण घेऊ शकता. केसांना व्यवस्थित लावून ठेवलं की दोन तासांनी आपण नेहमी आंघोळ करताना केस जसे धुतो तसे धुवून घ्यायचे. थंडीमध्ये चेहऱ्याला, हाताला, पायाला लावून थोडा मसाज केला तरीही उत्तम. तर असा मास्क नक्की करून बघा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की सांगा.